एव्हरी किती जोरात आहे.
थांबा, सगळ्यांना जागा देऊ द्या, यांना जागा करू द्या. दिसत नाही त्यांची, त्या कॅमेऱ्याला दिसत नाही.
नाही,
उद्या अकरा पर्यंतचा वेळ देण्यात आलेला आहे, त्यामुळं उद्या अकरा पर्यंत हे आंदोलक थांबतील का? काय म्हटलं न्यायालय, काय झालं कोर्टामध्ये?
मला आपल्याला सांगण्यास आनंद होत आहे, माननीय उच्च न्यायालयाने स्पष्टपणे आज आपलं ऑब्झर्वेशन करताना सांगितलं की लॉ हा प्रिवेल होईल, कायदाच अंमलात राहील, कायद्याच्या व्यतिरिक्त दुसरं काही चालू शकत नाही. हे आज आपण सगळ्यांनी डोळ्यांनी पाहिलं, कानांनी ऐकलेलं आहे. आणि त्याच्यामुळं जे वारंवार विनंती होत होती की आम्ही लोक आम्ही संख्या कमी करतो, लोकांना पाठवतो, पण आम्ही तिथं स्टेजवर बसून उपवास करतो आणि आम्हाला पुढे तशा प्रकारची मुभा असावी. परंतु न्यायालयाने हे देखील स्पष्ट केलेलं आहे की ज्या प्रकारे तुम्हाला परवानगी नाही त्या प्रकारे तुम्हाला तिथं बसण्याचा आणि राहण्याच्या बाबतीमध्ये न्यायालयाने आदेश देण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. त्याच्यामुळं आज एक गोष्ट नक्की झालेली आहे, माननीय न्यायालयाने संविधानाच्या आर्टिकल दोनशे सव्वीसचा देखील सकाळच्या सत्रामध्ये उल्लेख केलेला आहे. माननीय न्यायालयाने सकाळच्या सत्रामध्ये तीन वाजेपर्यंत ही अपेक्षा व्यक्त केली होती की लवकरात लवकर जर तुम्हाला परवानगी नसेल तर लवकरात लवकर आझाद मैदान रिकामं व्हावं, ही भावना सुद्धा आणि तशा प्रकारचं न्यायालयीन बाब सुद्धा न्यायालयाने सांगितलेली होती मागील आदेशाच्या आधारे. परंतु आज असं सांगण्यात आलं जरांगेंच्या वकिलांच्या वतीनं की राधाकृष्ण विखे पाटील त्यांना भेटणार आहेत आणि त्या त्या अर्थानं उद्यापर्यंत ऍडजस्ट करावं जरांगेच्या वतीनं विनंती करण्यात आली. परंतु सरकारच्या वतीने देखील हे स्पष्ट करण्यात आलं की कोणत्याही प्रकारची परवानगीच नाही, कोणत्याही प्रकारची परवानगीच नाही, कोणत्याही प्रकारची परवानगीच नाही. हे डंक्याची चोट पे मला सांगायचंय. त्या पुढे जाऊन मला तुम्हाला सांगायचंय की परवानगी देण्याचा प्रश्न सुद्धा उद्भवत नाही भविष्यात सुद्धा. त्याचं कारण असं आहे की हंगर स्ट्राईक म्हणजेच आमरण उपोषण करण्यात करण्याबाबत नवीन जे रूल्स आहेत दोन हजार पंचवीसचे त्याच्यामध्ये कायद्यातच अंतर्भूत नसल्यामुळे जरांगेला आमरण उपोषण म्हणून तिथे बसणं हे सुद्धा कायद्याशी संमत नसल्यामुळे उद्यापर्यंत म्हणजे न्यायालयाने कोणत्याही प्रकारे उद्यापर्यंत राहा तिथं असं म्हटलेलं नाही. न्यायालयाने पूर्वीच्या आदेशाचंच पालन व्हावं, पूर्वीच्या आदेशाचंच पालन व्हावं, पूर्वीच्या आदेशाचंच पालन व्हावं असं स्पष्ट सांगितलंय.
त्यामुळे जरांगे आणि जे कोणी बेकायदेशीर लोक तिथे बसलेले आहेत त्यांनी तातडीने, मला अशी अपेक्षा आहे की उद्याच्या सुनावणीच्या आधी ते रिकामं करतील.
सर, पण हे सरकार या आंदोलनाला बळी पडतंय का? सरकार आंदोलनाला बळी पडतंय का? ज्या पद्धतीने सरकारचे लोकप्रतिनिधी या आंदोलनाला भेट द्यायला जातात आहेत, सकारात्मक पद्धतीने या आंदोलनाकडे बघतात आहेत, सरकार बळी पडतंय का आंदोलनाला?
मुद्दा असा आहे, अगोदर कोणत्याही कोणत्याही आंदोलनाला परवानगीची आवश्यकता असते आणि ते कायदेशीर परवानगीची आवश्यकता असते. जरांगे हे काही लाडके नाहीत ज्याच्यामुळे जरांगेला बेकायदा तिथं बसता येईल. जरांग्याला जर कायदेशीर परवानगी नसेल तर जरांग्याला तिथं कसं काय बसता येईल? कारण परवानगी नाही, कायद्यामध्ये आमरण उपोषणाची तरतूद नाही. न्यायालयाने तीन वाजेपर्यंत रिकामा करावा अशी भावना होती. यापूर्वीचे दोन निकाल जे आहेत, जे अमित साहनीच्या म्हणजे निकालाप्रमाणे सर्वोच्च न्यायालयाच्या जे आहे तिथे लोकांना त्रास होणार नाही अशा प्रकारच्या.